नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आताच मी मुंबईवरून आलो. ही वाट आमच्या गावात जाण्याची शॉर्टकट. ही मस्त अशी शेतीतून मध्ये वाट काढलेली आहे. मस्त जायला पण सुंदर एकदम. बघा किती धुकं पडले, शेती, धुकं, परत ह्या कोकिलेचा आवाज, चिमण्यांचं किलकिलाट. वा वा वा, मस्त, मन एकदम भरून येतं. कोकण म्हणजे कोकण आहे, कोकणाची बरोबरी नाही कोण करू शकत. फक्त हिरवळ, वा वा वा. हा बघा, आता मी तिकडून आलोय, पण तिकडं तर काय दिसतच नाही आता. अजून आपल्याला नाही म्हटलं तर 15-20 मिनटं तरी चालायचं आहे या अशा मस्त शेतीतून. तर मी जी आलो ना ती ही वाट, ही आमची 8वी ते 10वीपर्यंत जे कॉलेज आहे इकडे जाण्याची आमची दररोजची वाट, कॉलेजला जाण्याची, येण्याची पण हीच वाट, जाण्याची पण हीच वाट. मस्त एकदम वाव. बघा जाय पाठीमागं बघ, पुढं बघत तर पुढचं काही दिसत नाही, पाठीमागं बघितलं तर थोडंफार तरी दिसतंय काय ना काय. धुकं धुकं, वाव. ही मस्त फुलं अशी दिसतात इकडे, रानटी फुलं, हिला काहीतरी बोलताय एवढं का मला माहिती नाही. इकडे पाठीमागेच आता मी चालत आलो ती शेती संपली इकडे पाठीमागे. आता इकडे गडगे सुरू झालेत. हे बघा, ही आमची पहिली जुनी वाट. आता काळांतराने कसं माणसं कोण येण्या जाण्याची वाट नाही म्हणून ती वाट बंद झाली आता. आता ही माणसाने नवीन वाट शोधून काढत आहेत, नवीन दुसरी. कोकणात राहायला पाहिजे यार. कोकण म्हणजे काय, फक्त विषय काय, फक्त रोजगाराचा आहे. रोजगारासाठी आम्ही मुलं किंवा फॅमिली घेऊन सर्व मुंबईला जातो. इथं रोजगार असतं तर एवढं चांगलं कोकण सोडून जाण्याचं मन कोणाचं होईल.
हे बघा रानटी कोंबडी, हे बघा, हे रानटी कोंबडी, हे बघा पळत आहेत. वाव, काय नजारा आहे. या अशा शांत ठिकाणी चालण्यातच मजा आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, ही निवडुंग. ही आमच्याकडे आम्ही कोंबडी पाळायचो ना, तर कोंबडीच्या अंगावर जी सुळसुळ्या आहे ते छोट्या छोट्या अशा काय बोलतात त्यांना, सुळसुळी म्हणून आमच्याकडे बोलायचे. तर ते जाण्यासाठी हे सुकले ना की आम्ही त्यांच्या जे खुराडा असायचा ते त्याच्यावर टाकायचं. म्हणजे काय त्यांचं पहिलं असेल आजी आजोबांचं, त्या ह्याच्यावर खुराड्यावर टाकायचो, मग ती सुळसुळी वाटतं काहीतरी कमी व्हायची. त्यासाठी याचा उपयोग आमच्या कोकणामध्ये करतात. आता आमच्या भागामध्ये करतात हा, कोकणामध्ये म्हणजे बाकीच्या भागामध्ये दुसरं काय असेल ते काय माहिती नाही. चला तर मग पुढे जाऊ. कालांतराने मला असं वाटतं की ह्या वाटा पण बंद होतील, कारण का आता कसं प्रत्येकाकडं गाडी आहे, आता चालत येण्या जाण्याचं कोण कष्ट घेत नाहीत. वरती त्यांना गाडीवर बसले गेले कामावर. शाळेची मुलं क्वचित येतात इकडून, पण जास्त नाही, कारण का त्यांना पण आता मुलींना पण बस फ्री आहेत, त्याच्यामुळे मुली तर बसने जातात. पोरं आहेत ते लोकं काय कोणाच्या भावासोबत जातात, काकासोबत जातात, नाही तर कोणतरी सोडायला जातं. आता इकडंच येणं जाणं नाही तर जंगल भरपूर झाले ना, तर पोरं पण घाबरतात. भीती वाटते ना एवढ्या जंगलातून एकटं जाणं. किती आहे ती निवडुंगाची झाडं मग अशी दाखवली तुम्हाला. हे बघा, आता कसं झालं माहिती आहे का, गावठी कोंबड्या कोणाकडेच नाहीत, पण निवडुंगाची झाडं भरपूर आहेत आता. हे बघा औषध मारलेलं आहे, म्हणजे कोणाची कोणतरी येत जात असतं इकडून, शाळेचे पोरं वगैरे, शाळेच्या पोरांसाठीच मारलेलं असेल कदाचित. बरोबर वाटेनच मारलेलं आहे, म्हणजे शाळेच्या पोरांसाठीच केलेलं आहे बहुतेक.
इकडे या भागात आमच्याकडे आमच्या वाडीत जे शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी म्हणजे ज्यांच्याकडे बैल वगैरे आहेत, बैल गाई वगैरे, ते लोक इकडं मस्त सकाळी पहाटे पहाटे गुरं घेऊन येणार इकडं चरायला. मस्त एका ठिकाणी बसणार शांतपणे, ना त्यांच्याकडे मोबाईल काय नाही, मस्त शांतपणे मस्त निसर्गाची मजा घेणार. हे बघा मस्त एकदम. आणि जास्त किती 10:30 11च्या दरम्यान मग परत जाणार घरी गुरं घेऊन. शॉर्टकट आहे आमच्या गावात जायला, पण जाण्यासाठी एक नंबर जागा आहे. मस्त हिरवगार, पावसाच्या टायमिंगला, हिवाळ्याच्या टायमिंगला, उन्हाळ्याच्या टायमिंगला बाबा नको वाटतं ते ऊन. सकाळी नाही हा, संध्याकाळी दुपारी नको वाटतं, पूर्ण भासायला होतं इकडून तिकडून. हे आता इकडे गवत कमी आहे बरं, म्हणजे मी तर आता किती गणपतीच्या टायमिंगला आलेलो, आत्ता बघतो तर कमीच आहे. कारण का आम्ही जेव्हा आम्ही हायस्कूलला जायचो 8वी ते 10वीपर्यंत, बापरे एवढं कमरेपर्यंत गवत असायचं इकडे, पूर्ण भिजून हायस्कूलला, पूर्ण पॅन्ट ओली. यावेळी गवत खूपच कमी, खूप म्हणजे खूपच आहे. बघा किती कमी आहे, पाय एवढंच गवत आहे. इकडे शेती पण करायची, आता झाली 1-2 वर्ष बहुतेक शेती नाही करत. इकडे काकडी वगैरे यांचे वेल वगैरे असे लावून ठेवायचे, काकडी दोडका, ते काय जास्त टिकायचे नाही, कारण आमच्याकडे माकड भरपूर आहेत. अर्ध्या आंबे काकडी फणस वगैरे सगळ्यांची वाट माकड वांदर ते लोक लावतात. हे बघा ही सोनवल, हे आपल्या गौरीच्या टायमिंगला लागते, गौरी आणायच्या त्यावेळी. असं बरंच आहे कोकणामध्ये, जे विकत आपण मुंबईला घेतो ते कोकणामध्ये फ्री आहे, ते पण हवं तेवढं आहे, आपल्याला पाहिजे तेवढं कमी आहे मित्रांनो.
इकडं आम्ही कधी कधी बघा, हा दुसरा गडगा ह्यांचा, आमच्या इकडं आमच्या गावचेच आहेत त्यांचा. काजू वगैरे आहेत लावलेला. काजू छोटे आहेत दिसायला. हा बघा, काजू छोटे आहेत दिसायला पण उत्पादन जास्त देतात. हा बघा, ही सध्या एवढी देणार नाही. आम्ही जेव्हा हायस्कूलला जायचो 8वी ते 10वी, म्हणजे 8वी म्हणजे नवीन म्हणजे 8वी, त्यावेळी कसं आवर्जून जायचो कॉलेजला, सॉरी हायस्कूलला, मजा म्हणून, म्हणजे शिकण्यासाठी जायचो, मजा म्हणून असं नाही जायचो, ह्याच वाटेने जायचो ह्याच वाटेने यायचो. पण ज्या ह्या टायमिंगला जी मजा आहे ना जायला, ह्या मस्त धुक्यातून, ह्या मस्त कमरे एवढ्या रानातून आता तर नाही आहे, पण मस्त वाटतं जायला. आम्ही कधी कधी पळायचो पण, म्हणजे अर्धवटच इथपर्यंत यायचो, नंतर इथून छू कॉलेज हायस्कूलला जायचो नाही डायरेक्ट. मग इथे आंबा इथे खाली एक मोठा, तिथं मस्त जायचं. त्यावेळी आमच्याकडे मोबाईल नव्हते, आम्ही यायचं इथं टाइमपास करायला, काही ना काहीतरी करत राहायचं दिवसभर. आंबे काढ, हे कर ते कर. आणि संध्याकाळी हायस्कूल सुटायच्या टायमिंगला घरी जायचो आणि दुसऱ्या दिवशी सरांना समजलं की फटके बसायचे. सहजासहजी समजायचं नाही, पण एखाद दुसरा असा निघाला की मग सांगतो, मग सर देतो आम्हाला थोडासा प्रसाद. आता गावाला घरी गेल्यावर पूर्ण गाव आमची वाडी पूर्ण खाली असेल, कारण का मुंबईकर गेलेले सर्व मुंबईकर पुणेकर आमचे सगळे रिटर्न गेलेले आहेत. तर जाऊन काय मी आलेलो म्हणजे आमची आजी आहे, आमच्या आजीचं कार्य आहे, वर्षश्राद्ध आहे आता शनिवारी, त्यासाठी मी आलो. हे बघा मित्रांनो, थोडा आडवा करून दाखवतो तुम्हाला. बघा इकडे पलीकडे दुसरा गाव तरी दुसरी वाडी आहे, ती काय अजिबात दिसेना झाली आहे, एवढं धुकं भरलं आहे. मस्त आहे. काय रे माझ्याकडे काय नाही, मी काय नाही आणलंय मुंबईतून. हा बघा ह्या टायमाला त्यांना काहीतरी हिरवगार चांगलं खायला भेटतं. थांबा, त्यांना आवाज द्या. ओ बालोमा, ओ हो, आता झालो. हा, ते आज बसतील संध्याकाळी. हो, माझ्या बहिणीला विचारत होते ते लोक कधी येणार आहेत. हे बघा मस्त इकडे इकडे आहे ना, हे बघा इकडे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जे आहे ना, हे इकडं आमच्या खणी आहेत. इकडं इकडे ह्या खणी अशा इकडं वाहून वाहून इकडं खाली नदी आहे मोठी, आमच्या घराच्या खाली नदी आहे. हे बघा, ही आमची गाय. हाय सोनी, या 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 या. घाबरली. Bye bye. ते बघा, ते असं ज्यांचे गडगे असतात ना त्यांना अशा कावड्या लावलेल्या असतात. ते आता कावडे काढणार आणि गुरं आतमध्ये लावणार आणि ते घरी जाणार. संध्याकाळी त्यांच्या टायमिंगला येणार आणि घेऊन जाणार गुरं घरी. बघा, ही बिचारी निघाली आपल्या कामाला. नाही ना, ते गडगा लावतात जेणेकरून आतमध्ये गुरं जाऊ नये म्हणून काटे लावतात असं काहीतरी. हे बघा, ही करवंदांची झाडं, अफाट करवंद लागतात इथे. इकडे पण आतमध्ये आहे बघा, ही डाली, ही डाली, इथं पाठीमागे एक डाली आहे, ही एक डाली, सर्व करवंदाचे आहेत. पाहिजे तेवढं फुकट, नो मनी.
बघा, हे आमच्या वाडीतले शिंदे आहेत ना, त्यांचा हा गडगा आणि ही समाधी. समाधीचं वैशिष्ट्य तुम्हाला माहितीच आहे, समाध्या का बांधल्या जात होत्या पहिल्या काळात, की जेणेकरून म्हणजे आपल्या वाडवडिलांची काहीतरी इथं आठवण राहणे, मग त्यांचं काहीतरी असतील पहिल्यापासून, म्हणजे त्यांना अग्निबिग्नी झाल्यानंतर त्यांचं काय असती वगैरे काय XYZ असेल ते त्याच्यामध्ये थोडासा भाग काहीतरी टाकत असतील त्यांच्या जमिनीमध्ये. बघा, हे एक घर आहे इथं मस्त आहे ना, तर बाबा निसर्गात निसर्ग आहे. बघा, हे अशी जाळ्या हे लावल्या जातात, करवंदाचे काटे आहेत ते, जेणेकरून गुरं आतमध्ये जाणार नाहीत म्हणून. हा आता आमचा रस्ता सुरू झाला खाली वाडी डायरेक्ट. आमच्या वाडीचं नाव शिंदेवाडी. रत्नागिरीमध्ये आमचं छोटंसं एक गाव आहे लाजूळ, त्याच्यामध्ये आमची एक शिंदेवाडी. हा रस्ता आमचा बरेच काळ टिकला, खूप टिकला, बरेच काळ म्हटलं तर खूपच. ते मगाशी खणी दाखवलं ना तुम्हाला, त्याचं पाणी बघा इथून बाहेर येतं, इकडून येतं, इथून बाहेर डायरेक्ट नदीला जाऊन मिळतं. या रस्त्यापासून जी आमचं घर आहे खालती इकडे, तिथपर्यंत जी जमीन आहे ते माझ्या म्हणजे आजीची. हे गाव म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे. आम्हाला लहानपणापासून जन्म आमच्या आईने दिला, पण आमचं सर्व पालनपोषण आमच्यावर जे केलेले संस्कार ते सर्व आमच्या आजीने केलेले आहेत. म्हणून आम्हाला म्हणजे आम्हाला आमच्या वडिलांचं गाव माहितीच नाही. आम्हाला सर्व आमच्या आजीने, मामाच्या आईने केलं ते सर्व दाखवून दिलं आहे. बघा आमच्या काजू वगैरे आमच्या आजीने आमच्यासाठी भरपूर काही करून ठेवलं आहे.
हा रस्ता असा उतार. आम्ही गाड्या पण इकडं वरतीच शिकलेला. आमचा मित्र ऋषिकेश शिंदे, चेतन गुरव, कल्पेश शिंदे या लोकांनी आम्हाला गाड्या शिकवल्या. या म्हणजे लोकांनी म्हणजे मित्रच माझे भाऊ आहेत, भावासारखे. हळू हळू असं गाड्या शिकवल्या आम्हाला. पण काय करणार, गाडी घेऊन त्या गावाला ठेवून मुंबईला तर जवळजवळ काम करणार, त्यासाठी कशाला गाड्या. बघा मंगाची समाधी दाखवली त्यासाठी ते दाखवतो परत. असं वैशिष्ट्य असतं त्यांचं. बघा लक्ष्मण तानाजी घाणेकर, त्यांचा जन्म आणि मृत्यू तारीख दिलेली आहे याचे. आणि त्याच्यावर एक तुळशीचं झाड असं लावतात. म्हणजे घरी काय कार्यपूजा वगैरे काही असेल, एक कोणता सण असेल तर घरची देवाची पूजा झाली की इथे येऊन एक दिवा अगरबत्ती लावणार, समितीची पूजा करणार. आणि ही आमच्या ग्रामपंचायतीने दिलेली आम्हाला पाण्याची टाकी. ह्या कलमाचे आंबे आम्ही भरपूर तोडून तोडून पुरा नायनाट करून टाकायचो आम्ही. हा आंबा, हा फणस, इथून आमची वाडी सुरू झाली. चला तर मग भेटू परत एकदा. ते हाय कर.
काय करू?
हाय असं कर, हाय बोल, हाय हाय बोल.
हाय.
बस. तिची कोंबडा राखण्याला कापणार आता ती पुढच्या वर्षी. छोटी पिल्ल पण आहे तिची. ही बघा आमच्या वाडीचं स्टेज. इथं आमची आता एक वर ही आमची शेती आहे बघा. ह्या शिवकृपा नाट्य मंडळ लाजूल शिंदेवाडी आमचा स्टेज. एक वर्ष आड करून इकडे आमची पूजा होते मे महिन्यामध्ये. सर्व विविध कार्यक्रम असतात, मुलांचे खेळ, परत नाटक असतं आमचं मुलं तीन अंकी. परत बघा ही आमच्या घराकडे जाण्याची जागा. मगाशी जी गुरं दाखवली ना त्यांचा वाडा हा. हे बघा मस्त शेतातून जायला वाट आहे छोटीशी.
कधीही मुंबईवरून आलो तर आमची आजी सकाळीच उठून भाकरी भाजी सर्व करून ठेवणार. आता ती नाही राहिली. तिच्याच वर्षासाठी झालं आमचं घर.